आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 405वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. ऐसे कलियुगाच्या मुळे झाले धर्माचे वाटुळे, झाले धर्माचे वाटुळे, सांडून या राम राम, ब्राह्मण म्हणती दोम दोम, ब्राह्मण म्हणती दोम दोम, शिवू नये ते निळी, वस्त्रे पांघरती काळी, वस्त्रे पांघरती काळी, तुका म्हणे वृत्ती, सांडून गदा मागत जाती, सांडून गदा मागत जाती, सांडून या राम राम, ब्राह्मण म्हणती दोम दोम, ब्राह्मण म्हणती दोम दोम. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, ऐसे कलियुगाच्या मुळे झाले धर्माचे वाटुळे. कारण आपण कालपासून या कलियुगामध्ये काय काय होईल याच्याबद्दल महाराजांनी जे 350 375 वर्षापूर्वी जे भाकीत करून हे लिहून ठेवलेलं आहे त्याप्रमाणेच या कलियुगामध्ये घडत आहे. म्हणून या कलीचं आयुष्य किती आहे, तर कलीचं आयुष्य आहे 4,32,000 आणि कलीचं आयुष्य शिल्लक राहिलेलं आहे त्याच्यामधून 5-5,500 वर्षे गेलं तर 4,26,500 वर्षे हा कलीचा कालखंड राहिलेला आहे. म्हणून कलीची फक्त सुरुवात आहे. कालच्या अभंगामध्ये महाराज म्हणतात, ऐका कलीचे फळ पुढे होईल ब्रह्मगोळ. काल ब्रह्मगोळ म्हणले आणि आज तर म्हणतात धर्माचे झाले वाटोळे. कारण धर्माचं वाटोळं झालेलं आहे. आता हे धर्माचं वाटोळं कशामुळं झालं? कारण सर्व धर्मामध्ये काल आपण पाहिलं ती शक्ती राहिलेली नाही. कशामुळे? पापाच्यामुळे झाले सत्याचे वाटोळे. कारण या पापामुळं धर्मशास्त्रामध्ये शक्ती कशीच राहिलेली नाही. कारण आपण आपल्या जीवनामध्ये जे नैतिक मूल्य आहेत, कारण नैतिक मूल्याचा ऱ्हास होत आहे आपल्या जीवनामध्ये, नैतिक मूल्याचा ऱ्हास आपल्या जीवनामध्ये होत असल्यामुळे धर्मशास्त्र संत हे काय सांगतात, प्रत्येक धर्मामधील लोक ते त्या संत धर्मशास्त्राच्या कारण वचनाप्रमाणे त्यांचं जीवनाचं आचरण राहिले नाही. त्यांचं आचरण धर्मशास्त्र संत यांच्या वचनाच्या विरुद्ध राहिलेलं आहे. आज आपल्या भारत देशामध्ये कारण बाहेरल्या देशाचंच आपण आचरण करीत आहोत, कारण नीतिमूल्य त्यांचेच आपण आपल्या जीवनामध्ये अवलंब करीत आहोत. म्हणून झाले धर्माचे वाटोळे, आपल्या भारत देशामधल्या धर्माचं वाटोळं झालेलं आहे असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सांडून या राम राम ब्राह्मण म्हणते दोम दोम. आता या कलियुगामध्ये काय होईल? सांडोनिया, सांडोनिया म्हणजे प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये धर्मानं काय सांगितलंय त्या त्या धर्मामधील तो तो मनुष्य, ती ती जात त्याच्या जीवनामध्ये त्या धर्मशास्त्र संत यांच्या वचनाप्रमाणे त्याचं आचरण राहिलेलं नाही. मग आचरण जर तुमच्या जीवनामध्ये राहिलं नसेल, तुम्ही दुसऱ्या धर्माचं किंवा दुसऱ्या देशाचं जर तुमच्या जीवनामध्ये आचरण करीत असाल तर म्हणजे सांडून या राम राम. सर्व धर्मशास्त्र किंवा आमच्या संतांनी सांगितलेलं आहे, या कलियुगामध्ये फक्त नाम श्रेष्ठ आहे, म्हणून तुमच्या जीवनामध्ये नामभक्ती करावी हे 90% लोकांना त्यांच्या जीवनामध्ये माहीतही आहे. आमच्यासारखे जे, कारण आता ब्राह्मण म्हणजे ब्रह्मावर ज्ञान सांगणारे किंवा ब्रह्माबद्दल बोलणारे, कीर्तन, भागवत कथा, रामकथा, त्यांच्या जीवनामध्ये प्रवचन, हे सगळं धर्मशास्त्र काय सांगतं, आमच्यासारखे जे ज्ञान सांगतात त्यांना ब्राह्मण म्हणतो माझ्या जीवनामध्ये. आणि त्यांना माहीत असून या कलियुगामध्ये फक्त राम नाम घ्यायचं आहे, रामनामाशिवाय आपल्या जीवनाचा उद्धार होणार नाही. मग आम्ही काय करू लागलो, ब्राह्मण म्हणती दोम दोम. आता ह्या दोम दोमचा मराठी डिक्शनरीमध्ये कुठंच अर्थ दिलेला नाही. याचा अर्थ आपल्याला पाहायचा असेल तर मुस्लिम धर्मामध्ये याचा अर्थ सापडतो. कारण मुस्लिम धर्मामध्ये दावलमन जो पीर असतो, दावलमल, त्या पीराचं जे फकीर असतात ते पीर प्रत्येक गावामध्ये किंवा काही गावामध्ये असून त्या पीराचा जो फकीर असतो तो फकीरापाशी कटोरा असतो आणि तो कटोरा घेऊन फक्त त्या मुस्लिम बांधवाच्याच घरी तो कारण भिक्षा मागतो आणि ते भिक्षा मागित असताना दम दम साहाब असं तो म्हणत असतो. मग त्या फकीराला त्यांच्या ऐपतीप्रमाणे ते दान धर्म करीत असतात. महाराजाला याच्यामधून सांगायचं का आहे, कारण ब्राह्मण म्हणती दोम दोम, कारण महाराजांनी 350 375 वर्षापूर्वी लिहून ठेवले की पुढे लोक कसे वागतील.
आज आम्ही आमच्या जीवनामध्ये हे भागवतकार, कीर्तनकार, मोठा सप्ताह, तो महाराज किती रुपयाला तुम्ही तो कीर्तन सांगतो हे मी सांगण्याची गरज नाही. कोण म्हणतं 1 लाख घेतले महाराजांनी कथेसाठी, कुणी 2 लाख, 10,000, काय जे असेल ते असेल, जे ठरवून त्यांच्या जीवनामध्ये कथा कीर्तन करतात ते तर करायचंच नाही. महाराज सांगतात या कलियुगामध्ये त्याची गरजच नाही. तुम्ही दारोदार फिरण्याची तुमच्या जीवनामध्ये गरजच नाही, त्या महाराजांना फिरण्याची गरज नाही आणि तुम्ही त्या महाराजाकडे जाण्याची गरज नाही. तुमच्या वाटेला आलेलं कर्म हे प्रामाणिकपणे करावा. धर्मशास्त्र काय सांगतं आणि मुखानं त्या भगवंताचं तुम्ही नामचिंतन करा, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, शिवनयती निळी वस्त्रे पांघरती काळी, वस्त्रे पांघरती काळी. आता जुन्या काळामध्ये किंवा जुने जे लोक आहेत, ज्याचं 50-60 वर्ष झालं, ते भागवत कथा, रामकथा किंवा ते कीर्तन जरी करत असले, त्यांच्या जीवनामध्ये ते अंगावर पांढरे कपडे घालतात, ते जॅकेट वगैरे असलं काही वापरत नाहीत. ते जे ते व्यवहारामध्ये किंवा जे समाजामध्ये ते त्यांच्या जीवनामध्ये जे कपडे घालतात तेच कपडे ते कीर्तनाला किंवा ब्रह्मज्ञान सांगत असताना भागवत कथा, रामकथा, काय जे कीर्तन असेल त्याच्यामध्ये तेच ड्रेस घालतात. पण आजकाल नवीन फॅशन निघाली आहे. ही महाराजाला 375 वर्षापूर्वीच माहीत होती. कारण वरून जॅकेट घालायचं, मधून पांढरे शुभ्र कपडे, मग कोणी निळं जॅकेट घालतं, कोणी काळं घालतं. हे तुमच्या जीवनामध्ये काळं जॅकेट घालणं, निळं जॅकेट घालणं हे धर्मशास्त्राला धरून नाही, ते धर्मशास्त्राच्या विरोध आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जॅकेट घातलं, निळं घातलं, काळं घातलं, त्यानं काय होणार आहे? पर त्याच्याबद्दल माऊली काय म्हणतात ते आपण पाहू. हार निळयाचाची दुसरा, या बुद्धी हातू घातला विकरा, का रत्ने म्हणून गारा वेची जीवे. कारण जीवाला त्याच्या जीवनामध्ये कारण नित्य आनंद काय असतो, ब्रह्मसुख काय आहे हे काही माहीत नाही. माऊलीने तो उदाहरण दिलेलं आहे. कारण स्त्री म्हटलं की तिच्या जीवनामध्ये तिला हार, निळ्या रंगाचा हार तो अत्यंत पसंत असतो आणि तिला फार तिच्या जीवनामध्ये आवडत असतो. निळ्या रंगाचा रत्नहार असेल, कोणताही अलंकार तिच्या जीवनामध्ये तो आवडत असतो. मग काय झालं की संध्याकाळचा टाईम आहे, थोडं लाईट कमी आहे, रस्त्यावर ते तिला निळ्या रंगाचा हार पडलेला दिसतो आणि मग तो हार घेण्यासाठी तिच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो, उत्साह होतो. त्या हाराच्या जवळ जाते आणि जवळ जाऊन ती वाकते, वाकून त्या हाराला हात लावणार. त्यावेळेस त्या हाराकडं पाहते, पाहिल्याबरोबर तो निळ्या रंगाचा साप असतो. ती साप दिसल्याबरोबर तिची बोलती बंद होते, तिला धावण्याचं सुद्धा तिच्या जीवनामध्ये सुधरत नाही, अशी अवस्था त्या बाईची होते. ही उदाहरण कळत नसलं तर दुसरं उदाहरण दिलंय का, रत्ने म्हणून गारा वेची जीव. जीवाला त्याच्या जीवनामध्ये रत्न का आहे ना जर गारा का आहे याचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये नसल. म्हणून माऊलींनी दिलं की बाबा गारा तुमच्या जीवनामध्ये रत्नाप्रमाणेच दिसतात, ते विचून तुमच्या हातामध्ये घेतल्या ती शुभ्र दिसतात, त्यांना तुम्ही मोहित होता, त्या हातामध्ये घेतल्याबरोबर ते बिघरायला चालू होतात, ते रत्न नाहीत. तसं म्हणून आपल्या जीवाला ब्रह्म म्हणजे काय हे तुमच्या जीवनामध्ये ब्रह्माचं ज्ञान करून घ्यायचं असेल, ब्रह्माची प्राप्ती करून घ्यायची असेल, हे कुणा एखाद्या कथा सांगण्यामधून त्याच्या कपड्यावरून आपण भुलून जर त्याच्या मुखावाटं ऐकून आपल्या जीवनामध्ये जर ब्रह्माची प्राप्ती होते असं म्हणणं चुकीचं आहे. याच्याबद्दल माऊली काय म्हणतात अजून पाहू. तैसे थुलाकारी नाशिवंते भरवसा बांधून चित्ते पाती मज अविनाशाते तरी कैसा दिशे. कारण हे बुद्धिजीवी लोक ही नाशिवंत देहाच्या मागं लागलेले, या नाशिवंत देहाला सजवून त्याच्यावर जॅकेट निळ्या रंगाचं घातलं, काळ्या रंगाचं घातलं, सर्व अंगामध्ये सोन्याच्या अंगठ्या घातल्या, म्हणून काय या नाशिवंत देहाने मी अविनाशी असणारा तुम्हाला दिसणार आहे का? तुम्ही मला पाहू शकणार आहात का? तुम्हाला पाहण्यासाठी जो हा ब्रह्मज्ञान सांगणार आहे त्याच्या चित्तामध्येही मी आहे आणि तुम्ही जे ऐकतात तुमच्याही चित्तामध्ये मी आहे. पण मला कसं प्राप्त करून घ्यायचं, हे अविनाशी जी मी आहे हे मला कसं प्राप्त करून घ्यायचं, याच्याबद्दल अनेक व्हिडिओमध्ये हे माझ्या जीवनामध्ये सविस्तर असं चिंतन मांडलेलं आहे, ते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ऐकावं. असं कपड्याच्या मागं लागून त्याची बुद्धी लय तेज आहे, लय सुंदर भागवत सांगतो, सुंदर असं भगवद्गीतेवर बोलतो, सुंदर अशी भागवत कथा, रामकथा किंवा आवाज चांगला आहे, सुंदर गायक आहे, येणं त्या तुमच्या जीवनामध्ये त्या अविनाशी अशा तत्वाची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती होणार नाही. प्राप्ती करण्यासाठी तो चित्तामध्येच आहे, तो कसा प्राप्त केला पाहिजे ते साधू संतांनी आणि मी माझ्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. ते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ते व्हिडिओ ऐकावे, म्हणजे ते तुमच्या जीवनामध्ये कळल. असं अभंगाच्या चौथ्या चरणाचा अर्थ होतो. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे वृत्ती सांडून गदा मागत जाती, सांडून गदा मागत जाती. आता वृत्ती म्हणजे काय? वृत्ती म्हणजे स्वभाव, दृष्टिकोन. आता एखाद्या गोष्टीकडे आपल्या जीवनामध्ये पाहत असताना, एखाद्या वस्तूकडे, एखाद्या मनुष्याकडे, एखाद्या झाडाकडे, कशाकडे पाहत असताना आपली जी दृष्टी त्याच्याकडं जी जाते त्या दृष्टीला आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला भिन्न भिन्न दिसतो. आता हे भिन्न भिन्न दिसणं म्हणजे ते आपल्या मनामध्ये ते विचार निर्माण होतात. त्या विचाराप्रमाणेच ते विचार आपल्या मेंदूमध्ये त्याप्रमाणे त्याचे संस्कार होतात आणि मग ते संस्काराप्रमाणेच ते मन पुन्हा ते सकारात्मक वृत्ती होते किंवा नकारात्मक ती वृत्ती होते. म्हणजे ते विचार त्या विचाराप्रमाणेच आपण घडत असतो. चांगले विचार असतील तर चांगलं आपण आपल्या जीवनामध्ये घडत असतो. वाईट विचार आपल्या मनामध्ये असतील तर आपण वाईट आपल्या जीवनामध्ये होत असतो. म्हणून तुका म्हणे वृत्ती सांडून गदा मागत जाती. गदा म्हणजे ते लढण्याचं क्षेत्र, भीमाचा जो गदा आहे, ह्या गदा घेऊन तुमच्या जीवनामध्ये ते लढण्यासाठी जायचं नाही, लढायचं आपल्या आत असणारे जे विकाराशी आपल्या जीवनामध्ये लढायचं आहे. आता ते लढायचं आहे तर कसं सांडायचं, ही वाईट वृत्ती आपल्या जीवनामध्ये कशी सांडून टाकायची, त्याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते पाहू. सांडून दक्षिण वाम प्राणापान सम चित्तेशी व्योम गामी करीती. आता माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, आपल्या दोन नाकाच्या नाकपुड्या आहेत. आता उजव्या नाकपुडीमधून जी वाहते तिला पिंगळा नाडी म्हणतात. डाव्या नाकपुडीमधून जे आपली वाहते म्हणजे आपण ऑक्सिजन घेतो तिला इडा नाडी म्हणतात. आता दोन्ही नाकपुड्यामधून हवा जी येते जाते त्या श्वासाला रेचक पूरक असं म्हणतात. आता श्वास आपण रोखून धरणे त्याला कुंभक म्हणतात. आता ही योगशास्त्रामधली ही विधी आहे. ह्या विधीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपला प्राण वायू, अपान वायू, गुदस्थ वायू हा तो संयमित करायचा आहे आणि चित्तामध्ये त्याचं ऐक्य करायचं आहे. मग ही अवस्था हे सहज आपल्या जीवनामध्ये होणार नाही.
ही सहज आपल्या जीवनामध्ये होणार नाही. म्हणून याच्यासाठी ही वृत्ती आपल्या जीवनामध्ये बदलायची आहे. वाईट विचार आपल्या जीवनामध्ये काढून टाकून चांगले विचार आपल्या जीवनामध्ये निर्माण करायचे आहेत. तसं बाहेरला लढण्यासाठी गदा लागतो, आतल्या लढण्यासाठी विवेक लागतो, सद्गुरू लागतो, सद्गुरूचं मार्गदर्शन लागतं. त्याप्रमाणेच आपण आपल्या जीवनामध्ये घडत असतो. जसे विचार तसाच माणूस त्याच्या जीवनामध्ये घडत असतो. म्हणून या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.